काय घेऊन आलाय? कुठली फिश आणली बाबू तू? फिश घ्यायला गेला होतास ना?
सुकी.
हां, सुकी फिश आणली आहे, कोळंबी आणली आहे.
सुकी फिश. हा.
तर कोळंबीचा कोळंबी राईस बनवणार आहे ताई, तर तुम्हाला दाखवते कशी बनवते. बघा किती मोठ्या साईजची कोळंबी आणले. आणि आता मी ह्याचं बनवते कोळंबी राईस बनवतो ना आपण, त्याचं कोळंबी राईस बनवणार आहे.
हां.
आता पटापट साफ करून घेतो. ही बघा साफ केलेली पण कोळंबी किती मोठी आहे, म्हणजे माझ्या बोटा एवढी असेल बघा, खूप मोठी आहे. तर पटापट साफ करूया आणि जेवण बनवून घेऊया.
बिर्याणी बटाटा खाता ना तुम्ही?
हम्म.
इकडनं नाही आणणार, तो छोटा आहे का? छोटा आहे जागा.
मग कोणता चम्मच पाहिजे?
काय थांब, मी पण मला नको तिथे. का? थांब, मी टाकतो थोडं टाकतो ते.
काय टाकायचं आता?
नाही टाकतो. मी टाकलं बा. हा, बस चिपकलं नाही.
कांदा टाकूया,
ते उचल, ते उचल.
टोमॅटो टाकूया,
दालचिनी,
एक दालचिनी, चिकन मसाला,
कोळंबी बिर्याणी चिकन मसाला,
हम्म. कोळंबी आपण ॲड करून घेऊयात. दोन बटाटे पण टाकलेत त्याच्यामध्ये आणि दहा मिनटं हे मॅरिनेट करून घेतलं आहे आपण. त्याच्यामध्ये फक्त हळद, मीठ, मसाला टाकला आहे आणि आलं लसणाची पेस्ट मॅरिनेशनला. छान मिक्स केल्यानंतर थोडासा संडे मसाला पण ॲड करूया.
संडे मसाला,
तो मार्केटमध्ये तुम्हाला कुठे पण अवेलेबल होईल. हे बघा संडे गरम मसाला, ह्याची टेस्ट खूप छान असते. आणि हा घरगुती गरम मसाला आहे,
तिखट मसाला, घरगुती मसाला,
दोन चमचे ॲड केला इथे. कोळंबी मॅरिनेट करताना आपण काश्मीरी लाल मिरची पावडर टाकलं होतं फक्त कलरसाठी. आणि हा तिखट मसाला आहे,
धना पावडर,
धनेपूड,
जिरा पूड. सगळे एकदाच टाकते का परत वरतून वरतून टाकायचं नाही.
हम्म.
म्हणजे विसरतो आपण.
हम्म. आणि हे बघा किती छान खारुताई आली इथे जेवण खायला. तर बारीक चिरलेली कोथिंबीर आपण टाकून घेऊया आणि मिक्स करूया छान. इथे तांदूळ स्वच्छ धुवून घेतलाय, तो आपण ॲड करायचा आहे. हा बासमती पान आहे, हा बिर्याणीमध्ये ॲड केला ना तर खूप छान त्याचा सुगंध आणि फ्लेवर पण मस्त येतो. थोडंसं मीठ चवीनुसार, आधी पण मीठ आपण ॲड केलेलं कांदा शिजताना. आणि हे झाकण झाकून थोडंसं वाफेवरती आपण शिजवून घेऊया.
टाक त्याला.
पोहे टाक.
काय आपली का ए ते
टाकू?
हम्म, तांदूळ ॲड करतोय.
नालायक का पाणी गरम पिला?
हो, तो बघ त्याच्यात.
पाणी गरम आहे का?
हो.
मोजू पाणी त्यामध्ये.
ओ.
तूप ॲड करूया थोडंसं.
दोन शिट्ट्या करून झालं.
दोन शिट्टींमध्ये आपल्याला शिजवून घ्यायचं आहे. मग रेडी आहे आपला कोळंबी बिर्याणी.
थोडं.
संध्याकाळी नेणार.
हा, ते थोडं द्या. बस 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 बस.
मस्त झालाय.